आणि या मावशी मस्त या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आपल्या म्हशी पुढे चारत आहेत आणि मस्त या ठिकाणी आराम करत आहेत. मावशी कुठल्या गावचं? नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी आणि माझा भाचा सिद्धेश आम्ही दोघे या स्कूटीवरून सह्याद्रीच्या घनदाट जंगलामधून प्रवास करणार आहे. आणि आम्ही ज्या मार्गाने निघालेलो आहे हा मार्ग कच्चा असल्यामुळे हा सर्व प्रवास ॲडव्हेंचरने भरलेला असणार आहे. कच्च्या मार्गाने पावसाळी दिवस असल्यामुळे चिखल पण असणार आहे आणि वरती जाताना गाडी घसरणार देखील आहे. अशा या ॲडव्हेंचरने भरलेल्या मार्गाने आम्ही सह्याद्रीच्या घनदाट जंगलामधून प्रवास करत करत पुढे जाणार आहे. आणि प्रवासामध्ये किती मजा येते आणि प्रवास करताना कसं वाटतंय हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, सह्याद्रीच्या घनदाट जंगलामध्ये प्रवेश करूया आणि ह्या कच्च्या रोडने प्रवास करत ॲडव्हेंचर करत करत पुढे जाऊया आणि सह्याद्रीचे घनदाट जंगल बघूया. बघा मित्रांनो, या कच्च्या रोडने आता आम्ही सह्याद्री पर्वत चढत चढत वरती निघालेलो आहे. अजून जंगल सुरू झालेलं नाही, पण या कच्च्या ट्रॅकने वरती गेल्यानंतर सह्याद्री पर्वत चढून वरती गेल्यानंतर आम्ही घनदाट जंगलामध्ये प्रवेश करणार आहे. तुम्ही बघू शकता हा रोड कच्चा असल्यामुळे दगड खूप आहेत आणि दगडावरून गाडी आपटत आहे आणि टायर स्लिप देखील होत आहे. वरती हा सह्याद्री पर्वत आहे. या सह्याद्री पर्वतावरती आम्ही निघालेलो आहे आणि कच्च्या रोडने प्रवास करताना वेगळी मजा येते मित्रांनो, कारण या दगडामधून टायर एकदम आपटते आणि वेगळाच अनुभव आपल्याला मिळतो. मित्रांनो तुम्ही बघू शकता मी आणि सिद्धेश या कच्च्या रोडने सह्याद्री पर्वताच्या वरती चढत आहे आणि आमची स्कूटीची पुढची टायर दगडावरून आपली जागा सोडून दुसऱ्या ठिकाणी आपटत आहे, कारण या कच्च्या रोडने दगड खूप असल्यामुळे टायर स्लिप होत आहे. बघा मित्रांनो, हा निसर्ग बघा, वरती आकाशामध्ये ढग आलेले आहेत आणि पाऊस थोडा उघडल्यामुळे या कच्च्या रोडने पुढे जायला थोडं सोपं झालेलं आहे. जर पाऊस असता तर आम्ही पुढे जाऊ शकलो नसतो, कारण या कच्च्या रोडने टायर घसरले असती आणि आम्ही पडलो पण असतो. बघा मित्रांनो, आता आम्ही सह्याद्री पर्वत चढून वरती आलेलो आहे आणि थोड्या वेळात आम्ही घनदाट जंगलामध्ये प्रवेश देखील करणार आहे. तुम्हाला दाखवणार आहे स्कूटीवरून कच्च्या रोडने जंगलामधून प्रवास करत असताना किती मजा येते आणि जंगलामधून आम्हाला काही जंगली जानवर आडवे येतात का नाही हे देखील बघायचं आहे. तर चला मित्रांनो, आणखी प्रवास करत पुढे जाऊया आणि जंगलामध्ये प्रवेश करूया.
मित्रांनो, आम्ही प्रवास करत करत पुढे जात असताना या ठिकाणी आम्हाला जनावरे दिसली आणि या मावशी मस्त या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आपल्या म्हशी पुढे चारत आहेत आणि मस्त या ठिकाणी आराम करत आहेत. मावशी कुठल्या गावचं?
वाकुले.
ही खाली गाव वाकुली आहे का?
हा.
खाली तुम्हाला एक गाव दिसत असेल पुढे या जंगलामध्ये एक गाव आहे, वाकोली गाव आहे. त्या गावातील या मावशी आहेत आणि पाऊस उघडल्यामुळे ह्या रोडवरती आराम करत आहेत आणि त्यांच्या म्हशी या ठिकाणी चरत आहेत. बघा, हा आहे सह्याद्री पर्वत आणि सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी या म्हशी चरत आहेत आणि हा रोड आता थोड्या वेळात जंगलामध्ये जाणार आहे. बघा मित्रांनो, या निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहणारी माणसं निसर्गामध्ये पण आराम करतात, म्हणजे त्यांना निसर्ग पण आपलं घर वाटतं. आणि समोर तुम्हाला घनदाट जंगल दिसत असेल, त्या जंगलामध्ये आता आम्ही प्रवेश करत आहे आणि जंगलामधून प्रवास करताना कसं वाटणार हे देखील तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, कच्चा रोड संपलेला आहे आणि पक्क्या रोडवरती आम्ही आलेलो आहे आणि सह्याद्रीच्या घनदाट जंगलामध्ये आता आम्ही प्रवेश करत आहे. बघा, वरती हा सह्याद्री पर्वत आहे आणि या सह्याद्री पर्वताच्या घनदाट जंगलामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. मी तुम्हाला दाखवतो सह्याद्रीचे घनदाट जंगल कसे आहे आणि या जंगलामधून प्रवास करत असताना कसं वाटतंय. तुम्ही बघू शकता, हे सह्याद्री पर्वत आहेत आणि याचा काही भाग पावसामुळे घसरलेला आहे खाली आणि समोर आहे घनदाट जंगल आणि ह्या जंगलामध्ये आम्ही आता प्रवेश करत आहे. बघू शकता मित्रांनो, किती घनदाट जंगल आहे आणि ह्या जंगलामध्ये वन्य प्राणी पण असतात. आम्हाला वाटेमध्ये ज्या मावशी भेटल्या त्या म्हणाल्या या जंगलामध्ये वन्य प्राणी पण रस्त्यावर आडवे येतात, त्यामुळे सांभाळून जावा. बघा मित्रांनो, किती घनदाट जंगल आहे, बघू शकता तुम्ही. आणि या जंगलामधून एक जीप गाडी पण आलेली आहे. बघा वरती किती भयानक आणि घनदाट जंगल आहे, त्यामुळे या रोडने प्रवास करताना वेगळीच मजा आम्हाला येत आहे. बघा हे झाड बघा किती उंच आहे. आता आम्ही या जंगलाच्या मधोमध पोहोचणार आहे. तुम्ही बघू शकता किती घनदाट जंगल आहे आणि अशा रोडने प्रवास करत असताना वेगळीच मजा येते मित्रांनो. बघा खाली निलगिरीचे घनदाट जंगल आहे आणि वरती वेगवेगळ्या वनस्पतींचे घनदाट जंगल आहे. बघा खालचा बघा निसर्ग, खाली सर्वत्र निलगिरीची झाडे आहेत आणि वरती अन्य वन्य वनस्पती पण आहेत. बघा मित्रांनो कसा आहे हा मार्ग बघा. आणि या ठिकाणी स्लायडिंग पण झालेला आहे. हा रोड घसरून खाली गेलेला आहे, त्यामुळे सपोर्टासाठी या ठिकाणी भिंत बांधलेली आहे दगडांची आणि त्याला तारांची जाळीला सपोर्ट दिलेला आहे.
बघा मित्रांनो, अशा या जंगलामधून जात असताना मस्त फिलिंग येते आणि मन एकदम प्रसन्न होतं. बघितलं हे जंगल, हे डोंगर, ही झाडी, हे सर्व काही बघण्यासारखे आहे. बघा मित्रांनो, हा सुंदर निसर्ग बघा कसा वाटतोय. हा चढ चढत असताना जंगल पण पार करून जावं लागतं. तुम्हाला हे सह्याद्रीचे घनदाट जंगल दिसत असेल आणि खाली खोल दरी देखील आहे. बघा मित्रांनो, हे जंगल तुम्हाला कसं वाटतंय बघा. या जंगलामधून प्रवास करत जात असताना एकदम गारवा वाटतो, कारण हिरवेगार गवत आणि हे हिरवेगार जंगल आपल्याला खूप काही देतं, शुद्ध ऑक्सिजन आणि फ्रेश हवा. बघा मित्रांनो, हे जंगल कसं वाटतंय बघा. आता आम्ही जंगलामधून बाहेर पडलेलो आहे. मित्रांनो, आम्ही आता सह्याद्रीचं घनदाट जंगल पार करून सह्याद्री पर्वतापासून आता खाली आलेलो आहे. तुम्ही म्हणाल रोडवर तर जंगल कमी होतं, पण मित्रांनो रोडच्या खालचं जंगल आणि वरचं जंगल भयानक आणि घनदाट होतं. रोडवरती गाड्यांना अडथळा न होऊ म्हणून काही भाग झाडांचा तोडला होता, त्यामुळे रोडवरती सूर्यप्रकाश पोचत होता. पण रोडच्या वरचं आणि खालचं जंगल एवढं घनदाट होतं की त्या ठिकाणी सूर्यप्रकाश पण पोचत नव्हता. आणि कधी कधी त्या घनदाट जंगलामधून वन्य प्राणी रस्त्यावर पण येतात, त्यामुळे आम्ही तिथं काही थांबलो नाही, कारण खाली आम्हाला मावशी भेटल्या होत्या, त्या म्हणल्या होत्या थांबू नका. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सह्याद्रीच्या सानिध्यामधून जाणारा कच्चा रोड, त्या रोडने प्रवास करत पुढे आल्यानंतर सह्याद्रीचं घनदाट जंगल, सह्याद्री पर्वत आणि हा निसर्ग दाखवला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.